साठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ लाडकी बहीण योजनाबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. कारण लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता आतापर्यंत आलेले आहेत. आता 2100 रुपये कधी मिळणार, त्याच्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात वाटल्या घेतल्या, या सर्वांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. तर पहा लाडक्या बहिणींनो, एकंदरीत फेब्रुवारीचा जो काही हप्ता होता तो फेब्रुवारीचा हप्ता आता सर्वच लाडक्या बहिणींना जवळपास मिळालेला आहे. एकंदरीत 1500 रुपये प्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता तुमच्यापैकी महिलांनी कमेंट करायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतात आणि तुम्हाला या महिन्याचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो मिळाला किंवा नाही. कारण बरेच अशा महिला आहेत, आता तुम्ही मागे न्यूजमध्ये बघत होते काय प्रकरण चालू होतं, अनेक महिलांना या योजनेमधून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे याच्या मागे बाहेर काढण्याचं रिझन जे आहे ते रिझन दिलं होतं की काही जिल्ह्यांमध्ये एकेका कुटुंबामध्ये जवळपास 4 ते 5, 10 असे अनेक डुप्लिकेट आधार कार्ड काढून अनेक या योजनेचा फायदा घेतलेला आहे. एवढंच नाही तर आतापर्यंत जे काही हप्ते मिळालेले आहेत लाडकी बहीण योजनेमार्फत, हे सर्व हप्ते या लोकांनी घेतलेले आहेत. मग अशा जे काही गफलत केलेला आहे किंवा असा जे काही फ्रॉड केलेला आहे तर अशा व्यक्तींवरती सध्या कारवाई चालू आहे. ठीक आहे, कारवाई चालू आहे. आणि काही महिलांनी तर ज्या महिलांना <clears throat> ॲक्च्युलीमध्ये पहिले उत्पन्न कमी होतं आणि यावर्षी उत्पन्न वाढले आहेत, आणि अशा महिलांना जर लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांचं कुठल्याही प्रकारचं कारवाई होणार नाही. बघा, अशा महिलांवरती कारवाई होणार नाहीये. तर अशा महिलांनी स्वतःहून आपले उत्पन्न वाढलेले आहेत, आपण या लाडकी बहिणीसाठी आता पात्र नाही आहोत म्हणून त्यांनी अर्ज द्यायचा आहे. अर्ज दिला की त्यांचा लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते ऑटोमॅटिक बंद होऊन जाणार. म्हणजे तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला. जे खरोखर आतापर्यंत लाडक्या बहिणीचे काही पैसे भेटत होते आणि ज्यांचं उत्पन्न जर वाढलं असेल तर त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट, एखादी महिला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असेल आणि त्या महिलाला जर सरकारी नोकरी मिळाली किंवा त्या कुटुंबामध्ये कोणाला जरी सरकारी नोकरी मिळाली तर त्यांना देखील हप्ता ऑटोमॅटिक बंद होतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट अर्ज द्यायचा आहे की आमच्या फॅमिलीमधील व्यक्ती आता सध्याच्या कंडिशनमध्ये सरकारी नोकरीमध्ये लागलेला आहे, त्यामुळे आम्ही पुढील हप्ते घेऊ शकत नाही किंवा घेणार नाहीत, म्हणून स्वतःहून कमेंट करायचे आहेत, स्वतःहून सांगायचं आहे, जेणेकरून सरकारला याला गोष्टी कळतील. आता बघा, 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत ते आपण जाणून घेऊया सुरुवातीला. बघा, तुम्हाला सांगितलं आपला जो महाराष्ट्राचा आर्थिक वर्ष आहे तो 31 मार्चला संपतो. 31 मार्चला संपल्यानंतर 1 एप्रिलपासून, 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष चालू होतो, 1 एप्रिलपासून. याचा अर्थ हा जो 2100 रुपये सरकारने म्हटलेला आहे नवीन आर्थिक वर्षापासून, म्हणजेच एकंदरीत एप्रिल महिन्यापासून सुरू होऊ शकतो पुन्हा एकदा. म्हणजे एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये हे मिळणार आहेत. ठीक आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. आता याच्यामध्ये प्रश्न पडला असेल की काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, किंवा अनेक महिलांचा असाही प्रश्न होता की नवीन अर्जांचे काय, नवीन अर्ज सुरू होणार आहेत की नाही. तर आता बघा त्याच्याबद्दल पण तुम्हाला जाणून घेऊया. नवीन अर्जा संदर्भात आता आपण माहिती घेऊया, कारण अनेक महिलांचा प्रश्न होता की सर नवीन अर्ज सुरू होणार आहेत का, कारण आता काही महिलांना या महिन्यामध्ये आता काही महिलांना काय झालं असेल, या महिन्यामध्ये हे आलेलं आहेत काय, 18 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. मग या नवीन अर्जामध्ये ते बसणार का, किंवा नवीन अर्ज कधीपासून सुरू होतील, कारण अनेक महिलांचा फॉर्म भरायचं सुद्धा राहून गेलं होतं आणि काही महिलांना आताच 18 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे ते सुद्धा सॉरी 18 नाही 21 वर्ष पूर्ण झालेत, ते सुद्धा आता महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. तर नवीन अर्ज संदर्भात बघा, नवीन आर्थिक वर्षापासून, आता आर्थिक वर्ष कधी असणार आहे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की 1 एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात होईल आणि त्यावेळेस नवीन नाव नोंदणी देखील चालू होणार आहे. अशी माहिती समोर आली आहे की एकंदरीत नवीन आर्थिक वर्षापासून नाव नोंदणीचा सुद्धा कार्यक्रम चालू राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ ज्या महिलांनी आतापर्यंत पैसे भरले, सॉरी अर्ज भरले नसेल त्यांना या दिवसापासून पैसे मिळणार आहेत. किंवा किंबहुना काही महिलांचा असाही प्रश्न असेल, सरजी आम्ही शहरामध्ये राहतो आणि आम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नाहीत किंवा अजूनपर्यंत एकही रुपये आले नाहीत, सर्व काही ओके आहे, अशा जर महिला असतील त्यांनी सुरुवातीला काय करायचं, अंगणवाडीमध्ये जायचं, अंगणवाडीमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. अंगणवाडी या ठिकाणी जाऊन चौकशी करायची आहे आणि तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल की तुमचा अर्जांचा नेमका प्रॉब्लेम काय झाला, अर्ज बाद झाला की दुसरं काय प्रॉब्लेम झाला, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला अंगणवाडी या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. महिलांसाठी आणखी एक महत्त्वाचं आहे, महिलांसाठी आवर्जून महिला जर तुम्ही बघत असाल तर महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला देतो आहे मी, लक्षात असू द्या. तुमचं जर शिक्षण हे ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा 12वीपेक्षा जास्त शिकलेला असाल तर अशा महिलांसाठी महिला व बाल विकास, महिला व बाल विकास केंद्र या ठिकाणी वॅकन्सी जबरदस्त निघालेली आहे.
म्हणजे तुम्ही एकंदरीत त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरून तुम्ही ती योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि तुम्ही फॉर्म भरून एक्झाम क्लिअर करायचा आहे. एक्झाम दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. जस्ट तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म झाल्यानंतर एक्झाम होणार आणि एक्झाममध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर महिलांनो लक्षात ठेवा, तुमचं या ठिकाणी फायदाच फायदा आहे, कारण 50,000 पेक्षा जास्त पगाराची नोकरी आहे. महिलांनो लक्षात असू द्या, 50,000 पेक्षा जास्त पगाराची नोकरी आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही नक्कीच अप्लाय करा. आणि जर तुम्हाला या संपूर्ण महिला आणि बालविकासमध्ये जे काही जागा निघालेल्या आहेत यांच्याबद्दल संपूर्ण जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला माहिती आहे चांगलं, कमेंट करायचं आहे. कमेंट करा, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे, तिथं कमेंट करा की सर आम्ही आतापर्यंत महिला लाडक्या बहिणी योजनेचा फायदा घेत आहोत, परंतु आम्हाला महिला आणि बालविकास मंत्रालयामध्ये जे काही जागा निघालेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा अप्लाय करायचं आहे किंवा ती सुद्धा एक्झामची आम्हाला तयारी करायची आहे. तसं बघितल्यास महिला आणि बालविकास मंत्रालयामध्ये जे काही वेकन्सी निघणार आहेत त्याची तयारी आपली पोलीस भरतीची अकॅडमी आहे ठाण्यामध्ये, या ठिकाणी सुद्धा तुम्ही क्लास जॉईन करू शकतात. म्हणजे एकंदरीत जे काही विषय आहे ते संपूर्ण विषय तुम्हाला शिकवलं जाईल आणि एकंदरीत या नोकरीसाठी सुद्धा तुम्हाला तयार केला जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, आपण खूप दिवसानंतर आता व्हिडिओ घेतलेला आहे, कारण अनेक महिलांचा मला मेसेज येत होता की सर लाडकी बहीण योजनाबद्दल माहिती द्या, बरेच दिवस झाले तुम्ही दिली नाहीत, म्हणून आजची माहिती महत्त्वाची देत आहे. सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, पहिल्यांदा आला असेल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर लाडक्या बहिणींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.